हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आजची सकाळ आमची झालेली आहे सुरुवात. सकाळी झालेली आहेत माझ्या चपाती भाजी वगैरे बनवून झालेली आहे. आता कपडे भांडी लादी सगळं झालेलं आहे कंप्लीट. आता बनवायची आहे दोडक्याची भाजी. हा गावचा एक दोडका राहिलेला आहे, देशी दोडका. मग आता सकाळी फ्लावरची भाजी थोडीशीच बनवलेली, मग ती पुरणार नाही म्हणून मग म्हटलं आईला थोडीशी एका दोडक्याची भाजी बनव, कारण रुद्रला टिफिनला फ्लावरची भाजी होऊन जाईल. ह्याच्यामध्ये आहे फ्लावरची भाजी मस्त अशी, ती पण आजीनेच बनवलेली. चपात्या मी बनवल्या, दोघांचा नाश्ता झाला. रुद्र गेला ट्युशनला, आता ट्युशनवरून येईल तोपर्यंत मी लावलेला आहे कुकर आणि आईला म्हटलं बनवून घे भाजी. मग नंतर आता काकडी एक काढून ठेवलेली आहे, टोमॅटो काढून ठेवलेले आहेत, त्याची मस्त अशी कोशिंबीर बनवायची. आता आई कसा बनवते दोडका?
दोडका आता भांडं तापत ठेवायचं, तेल
कसा पातळ बनवते की
थोडंसं रसपाट करते,
थोडंसं रस्सा, म्हणजे कसं भातावर पण आम्हाला घेता येईल म्हणून. आता आईनं टाकलेलं आहे याच्यामध्ये तेल. आता काय टाकायचं आई?
मोहरी टाकायची.
आता मोहरी, जिरं मोहरी टाकायचं थोडं थोडं. आता याच्यामध्ये जिरं टाकायचे आहेत अजून. मोहरी टाकली, आता मोहरी तडतडली की जिरं टाकते. तिला थोडंसं बोलायला जमत नाही ना आता आईला. हा ना आई, का बोलतेस?
बोलते काय
बोल की मग, सांग की जरा रेसिपी तुझी ग.
आता तेल तापले, त्यात मोहरी घातली, आता जिरं थोडंसं घालते,
घाल. गॅस जरा कमी कर, अंगावर ओढल. आता काय टाकायचं?
आता दोडका टाकतो त्यात.
आता तुम्ही म्हणाले एवढासा दोडका तुम्हा दोघींना पुरेल का? तर आम्हाला थोडीशी भाजी असेल तरी पण जमतं, तेवढेसच. आता त्याला थोडीशी ग्रेव्ही ठेवल आजी. मग थोडीशी फ्लावरची भाजी आहे तर रुद्रला होऊन जाईल टिफिनला. आल्यावर थोडासा भात आणि दोडका खाईल आणि थोडीशी त्यातली भाजी राहील ती होऊन जाईल आम्हाला. त्यामुळं आम्हाला एवढंसं पुरतं, त्यामुळं काय टेन्शन नाही. दोघींना संध्याकाळचं संध्याकाळी, सकाळचं सकाळ करतो आम्ही. आता थोडीशी हळद टाकली, थोडासा दोडका आता परतून घ्यायचा ना.
हां, परतून घ्यायचं. आता थोडंसं तिखट टाकायचं,
आता काय टाकते? आता ही आमची गावची चटणी आहे. आता काय
मीठ घालायचं थोडंसं.
थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता छान असं परतून घ्यायचं. एवढा भारी लागतो ना दोडका, कुणी कुणी खाल्लाय सांगा कमेंट करून नक्की. इकडचे जे मुंबईचे दोडके असतात ना, खूप मोठे मोठे आणि काडीची चव नाही त्याला. पण हा जो असा गावचा एकदम छोटे छोटे दोडके असतात आणि खूप चव असते, खूप गोड लागतो आहे की नाही.
होय,
आजीच्या आमच्या एकदम साध्या सिंपल रेसिपी असतात, काही ग्रेव्ही नाही काय नाही. थांब, हाताला नाही येत आहे ना पाणी, थांब मी देते काढून, थांब. बघा काहीच नाही, त्याला मसाला नाही ना काय नाही, आपले साधं घरचा मसाला, तिखट मीठ. आणि आता काय टाकायचं?
शेंगदाण्याचं कूट घालायचं.
हां, आमचा सगळ्यात फेवरेट शेंगदाण्याचा कूट, सगळ्या भाज्यांना आमचा शेंगदाण्याचा कूटच असतो. आता सगळी भाजी रेडी झाली की मग दाखवते तुम्हाला मी. आता मस्तपैकी रुद्राला घेऊन येणार आणि घेऊन आल्यानंतर मग कोशिंबीर बनवते, म्हणजे रुद्र पण खाऊन जाईल. ठसका आला. आता तिकडे लावलाय कुकर. आता काकडी मस्तपैकी अशी छिलून घेते, म्हणजे त्याची कोशिंबीर बनवायला येते.
कोशिंबीर कोशिंबीर. हां.
आणि काकडी आणि टोमॅटो पण गावावरून आजीने आणलेले भरपूर होते, त्यामुळे म्हटलं चला कोशिंबीर बनवून संपवून टाकूया, भाजीला बनवेपर्यंत खराब होऊन जाईल ना, म्हणून म्हटलं मग कोशिंबीर बनवली की कसं संपून जातं. आता सगळी कोशिंबीरची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता कोशिंबीरची तयारी करून घेतली मी सगळी. हे बघा, काकडीची साल काढून मस्त बारीक चिरून घेतली, मिरची 2 चिरून घेतल्या आणि टोमॅटो चिरून घेतले. आता हे सगळं एकत्रित मिक्स करते.
दही मीठ टाक.
हो, दही आल्यावर टाकते ना रुद्र, लगेच दही टाकल्यावर कसं हे होऊन जाईल ना, पाणी सुटल.
थोडीशी थोडीशी.
मग आता आमच्याकडं कोशिंबिरीला सुद्धा शेंगदाण्याचं कूट घातलं जातं, कोणाकोणाकडे घालतात नक्की कमेंट करा. आता मी ह्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घालून ठेवणार आहे आणि रुद्र आल्यानंतर मग मी दही मिक्स करणार आहे. म्हणजे कसं दही टाकलं की मग एकदम पाणी सुटून जातं जास्त, मग पाणी सुटलेली कोशिंबीर छान नाही लागत. मग आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि मग रुद्रानंतर दही टाकून मिक्स केल्यानंतर परत तुम्हाला एकदा व्हिडिओ दाखवते कशी कोशिंबीर झाली ती. एक नंबर लागते बघा कोशिंबीर. आता हे असं झाकून ठेवते मी. आता याच्यामध्ये थोडीशी चवीला मी एवढीशीच साखर टाकणार आहे, कारण साखर टाकल्यावर पण खूप छान टेस्ट येते. थोडीशी चवीला आपली टाकायची, मिक्स करून ठेवते, म्हणजे कसं साखर विरघळून जाईल त्याच्यामध्ये. हे बघा असं मिक्स करून सगळं ठेवून देते. आता ही झाकून ठेवून देते आणि आल्यानंतर दही टाकते. इकडं दोडक्याची भाजी पण झालेली आहे आपली रेडी, रस्सा भाजी एकदम थोडासा अर्धी वाटीच असं आहे बघा आम्हाला, बस झालं दोघींना थोडा थोडा. आणि इकडं भात झालेला आहे आपला. आता रुद्रला घेऊन येते मी, चल जाऊन येते, घेऊन येते. हा बाय.
बाय.
काय घेऊन यायचं येताना?
कोथिंबीर आण आणि दुसरी काय भाजी नवीन मिळाली तर घेऊन ये छान.
आणि झोपू नकोस, <laughs> नाहीतर बसल्या बसल्या जागी झोप लागायला लागली तुला.
ना. कंटाळा ती एका जागेत बसून बसून कंटाळा येतोय ग.
चालते, चल बघ टीव्ही, मी जाते. हा गाडीत चावी कुठे आहे?
काय गाडीवर यायला पटदिना वेळ लागला.
5 मिनिटात येते जाऊन, गाडीची चावी घेते.
चला ट्युशनवरून आता आलेलं आहे, आता खायला प्यायला द्यायचं. आता कपडे घालून घ्या पटापट बाळा. आता रुद्रला मस्तपैकी गरमागरम भात दिला, त्याच्यावर दोडक्याचा रस्सा दिला, तूप पण घातले. गोवर्धनचं तूप थोडंसं त्याला वेगळं काहीतरी पाहिजे म्हणून आणलं तूप. म्हैशीचं तूप आपलं घरचं असतं, पण म्हटलं मला हे पण तूप खायचं आहे म्हणून त्या दिवशी डीमार्टमधून आणलं त्याला. आता मस्त अशी बघा दही घातलेली कोशिंबीर अशी होते बघा, मस्त एक नंबर लागते टेस्ट. आता रुद्रला हे भात आणि थोडीशी कोशिंबीर देते. आता त्याला भरवायचं म्हणजे पटापट होऊन जातं त्याचं. तर रुद्रला सोडून आले स्कूलमध्ये. आता जेवायला मस्त अशी घेतलेली आहे कोशिंबीर आहे, दोडक्याची भाजी आहे, काल रात्रीची डाळ आहे, फ्लावरची भाजी आहे, चपाती आहे आणि भात पण बनवलेला आहे.
कोशिंबीर.
मस्त असं जेवणाचं ताट आहे. इकडं आजीला वरती द्यायला लागतं जेवायला, खाली बसायला येईना, गुडघा दुखतोय, मी बसते खाली. तर स्कूलमधून घेऊन आले रुद्रला. रुद्र काय खातोय?
चहा बिस्किट.
बिस्किट आहे
चहा खारी.
आहे बघा आमची बॉस सारखी वरच बसत
काय खात्या?
ती खाली नाही बसत अजिबात, तिला खाली नाही बसाय येत. नाही ग, का बसायला येत नाही?
हां. अगं गाडी बसून 8 तास मला त्रास झाला, त्याच्यामुळे माझं लागला गुडघा दुखायला. ते आता आठवडा झालं गुडघा सारखा चमकतो, त्याच्यामुळे मला खाली बसा येईना.
अशी बॉस सारखी बसतेस आहे ना वर. बॉस आहे बॉस. <laughs> रुद्र बॉस आहे ना आई. आता चहा वगैरे झालाय, आता मस्तपैकी आता अभ्यास घ्यायचा ना रुद्रू. रुद्राचा आमच्या आता अभ्यास वगैरे झालेला आहे आणि अभ्यास झाल्यानंतर रोज बाळ माझं व्यायाम पण करतं बरं का, थोडा थोडा व्यायाम करतं आणि मस्त मस्त अभ्यास पण करतं आहे की नाही. आता अभ्यास झाला त्याचा, आता थोडा व्यायाम करतो. आता आमच्याकडे पाणी येतं 8:30ला, आता पाणी वगैरे भरून घेते मी तोपर्यंत. मग थोडंफार जेवण राहिलेलं आहे बनवायचं, थोडंफार बनवलेलं आहे, मग जेवण बनवते. आणि ही योगा मॅट रुद्रला स्कूलमध्ये योगा डे होता तेव्हा आणलेली होती, त्यामुळे आता छान यूज करतोय ना बाळा माझा योगा डेसाठी आणलेली मॅट, तर त्याचा आता छान उपयोग करतोय ना. हां, व्हेरी गुड. मग असं मोबाईलवर आम्ही त्याला लावून देतो. ते आता सध्या मी म्यूट केले कारण कॉपीराईट येईल म्हणून. मग तो मोबाईलवर बघून असा व्यायाम करत असतो. छान आहे ना बाळ माझं. चला डन करा मग.
कशी आहे?
आता मी जाऊ माझं काम करायला. हां करा. आता मी पाणी वगैरे सगळं भरून घेतलं, तोपर्यंत आईला म्हटलं थोडंसं सुक्कं पिठलं बनव, कारण सकाळी दोडका केलेला त्यातला थोडासाच रस्सा राहिलेला आहे. तर पिठलं बनवलं तर मग चपाती आहे शिल्लक सकाळची, तर त्याच्यासोबत होऊन जाईल. मस्त असं मोकळं पिठलं बनवते कांद्यातलं. सुरुवातीपासून रेसिपी घ्यायची राहिली. आई काय काय टाकलं सांग बरं, मी तिकडे हांदरून टाकत होती.
तेल घातलं, मोहरी घातली, कढीपत्ता लसूण टाकला, परत कांदा टाकला.
हां. ओके. हां.
आता हे सगळं भाजून घ्यायचं, त्यात मग पाणी घालायचं, परत चांगलं तिखट घालायचं.
हां. ओके.
तिखट घातल्यानंतर परत पाणी वतायचं.
हां.
पाणी वतल्यानंतर थोडीशी उकळी येऊन द्यायची चांगली आणि नंतर मग पीठ वैरायचं त्यात थोडं.
ओके. हां, आता भाज चांगला कांदा, मग पुढचा व्हिडिओ घेते.
कोथिंबीर कोथिंबीर वगैरे घालायची यात.
हां चालेल, पुढचा व्हिडिओ नंतर घेते.
कोथिंबीर हे तिखट घालते यात हिरवं.
आता काय टाकते आई? तिखट म्हणजे आता हिरवी मिरची मिक्सरला वाटलेली आहे ते टाकते कांदा छान परतल्यानंतर. आता तुम्ही म्हणाल हंतरुण एवढ्या लवकर कसं काय, तर कसं आहे 9 वाजलेले आहेत. मग परत मला एडिटिंगचं पण काम असतं, रुद्राचा पण थोडाफार काय राहिलेला असेल अभ्यास तो पण घ्यायचा असतो. जसं वेळ मिळेल तसं काम मी करत असते, कारण एडिटिंग पण असतं. एडिटिंग सगळं मी एकटी करत असते, व्हिडिओ शूट पण करायचे, एडिटिंग पण स्वतः एकटीने करायचं. एवढं काम सोपं नाही आहे. काम बघत बघत आपल्याला सगळं घर सांभाळत, आपल्या बाळाला सांभाळत, मस्तपैकी बाळाचा आपण अभ्यास घ्यावा लागतो आणि जेवणही करावं लागतं, कारण आपल्याकडे काही कपडे भांडी जेवणाला काही बाहेर नाही आहे, त्यामुळे सगळं आपल्याला करावं लागतं. त्यामुळे मला जसा वेळ मिळेल तसं तसं मी सगळी कामं आटपून घेत असते. मग आता अंथरूण वगैरे घालून दिलं की रुद्राचं सगळं झालं खाऊन पिऊन की तो झोपून घेतो. मग थोडंफार मी एडिटिंग पण करत असते. आता काय टाकलंय आई? आता मिरची टाकलेली परतून घ्यायची आता.
आता तिखट टाकलं आता. हो, आणि यात थोडंसं मीठ घालायचं.
ओके.
आता यात मीठ घालायचं.
आता जे कोणी प्लॅस्टिकच्या बरणी जर वापरत असेल त्यांनी प्लॅस्टिकची वापरू नका, हळूहळू काचेच्या वापरा बरण्या, प्लॅस्टिक चांगलं नाही आहे. तर मी प्रत्येक महिन्यामध्ये एक एक घेते, कारण एकदम ॲट अ टाईम आपल्याला बरण्या घेणं शक्य नाही आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला मी डीमार्टला जाईल तेव्हा एक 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 बरणी घेत असते. एक तुपाला घेतली, एक मिठाला घेतली, अशा हळूहळू आता मी पण चेंज करत जाणार आहे. आता बदलत्या काळानुसार बदलायला पाहिजे आपल्याला, कारण प्लॅस्टिक खूप हानिकारक आहे. तर त्याच्यामध्ये आईनं टाकलेलं आहे पाणी, कारण आपल्या जास्त पाणी टाकणार नाही आहे, कारण आपल्याला सुक्कं पिठलं बनवायचं आहे मोकळं. त्यामध्ये मी कोथिंबीर पण चिरून टाकली. आता काय टाकायचं, पाण्याला उकळी आलेली आहे.
झालं, आता पीठ वैरायचं यात.
ओके. हां, असं पीठ थोडं थोडं घालून वैरून घ्यायचं, हा ना आई?
हां.
आणि ह्या पिठल्याला थोडंसं तेल एक्स्ट्रा लागतं, तरच छान मोकळं होतं पिठलं हे. आणि आम्हाला असंच कांद्यातलं मोकळं मोकळं पिठलं आवडतं. हिरव्या मिरचीचा ठसका येतोय. कसं टेम्पटिंग दिसतंय बघा.
असं थोडं थोडं करून थोडं थोडं करून पीठ घालायचं आणि वैरून घ्यायचं. जसं आपल्याला पाहिजे पातळ, घट्ट, सुक्कं, मोकळं, जसं आपल्याला पाहिजे तसं ॲडजस्ट करून घ्यायचं. असं झालेलं आहे. आता थोडीशी वाफ काढायची. आता झाकून ठेवायचं ना आई?
हां, म्हणजे चांगला शिजतो, पिठाळ्यागत लागत नाही.
ठीक आहे, चला झाकून ठेवूया आता आपण. असं वाफ गेली की असं छान मोकळं मोकळं होतं आणि खाली असं करपलेलं आहे ना, तर मला जाम आवडतं करपलेलं खालचं पिठलं बघा, मस्त लागतं मला. भात बीत असेल, काही असेल, करपलेली भाजी बिजी मला खूप आवडते खायला. लोक टाकून देतात पण मी करपलेलं आवर्जून खाते. मच्छरदाणी हा माझा आमचा किती मोठा टास्क असतो बघा, हे सगळं असं बांधावं लागतं आम्हाला, त्यामुळं ही मी आधी काम करून घेत असते. जेवायला बसतोय आता. मस्त असं ताट बनवलंय. दुपारचा राहिलेला दोडका आहे, पिठलं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, चपाती आहे, भात आहे, तूप घेतलेला आहे. आणि रुद्राची काही इच्छा नाही आहे कारण आवडत नाही आहे. हां हां, फ्राईड राईस बनवायचा, उद्या बनवू फ्राईड राईस,
उद्या खिचडी आहे.
मग परवा बनवू, संध्याकाळी उद्या बनवूया. चल जेव, चल आवर, या सगळेजण जेवायला. आणि आपलं आजीच्या हातचं पिठलं वगैरे मस्त कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आई बाय कर.
बाय.